तर मित्रांनो, नेहमीप्रमाणेच आज परत विहिरीवरती आलो आहोत आम्ही
खोल पडेल ती उगा आपली अं, पाण्यातल्या
सोपान अण्णा काळे यांच्या फार्म हाऊसवर. आणि आता नुकताच सूर्योदय होत आहे.
अण्णाला काम लावलंय म्हणा मी माग.
हां, आणि सर्व आमचे मित्र जमा झाले आहेत. आणि आमचे अण्णा सध्या काही गेले मास्तर. आय शेवा ढंपो. हा बघा पाणी कसं उजळ. आ हा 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 हा, मस्त मस्त. आणि हे आमचे अण्णा, आम्ही काल मोसंब्याचा बाग आम्ही दिलेला आहे आमचा, तर ते काही मोसंबे इथं पडलेले आहेत, भरपूर दिसतात तुम्हाला, जे की समजा थोड्याशा अति जास्त पिकलेल्या होत्या. तर अण्णाला आता काम लागलंय, अण्णा ते सगळे उचलून बाहेर टाकत आहेत. आणि आमचे तात्या, आमचे मित्र फोटोग्राफर, <laughs> हां, तर ह्यांना ही कॅन आता बांधून आम्ही पोहायचे शिकणार आहेत.
ए, राणा थांब ना, थांब ना.
तुम्हाला परवा दिवशी व्हिडिओमध्ये टाकलं होतं की मी त्यांना पोहायचे शिकवणार आहेत म्हणून. आता त्यांची तयारी चालू आहे की कपडे वगैरे काढायला लागलेत ते.
वर लय पोट आणलं होतं ना मी, वर आणलं होतं ते हे झालंय, अं, आटले खाऊ.
आणि त्यांना हे तात्या आमचे कॅन्डीला दाव वगैरे बांधून त्यांना कॅड बांधून पाठीला व्यवस्थित. आम्ही हा आमचा बाळू पण गेला, हा छोटा पैलवान. आणि या मोसंब्या वगैरे सगळ्या पडलेल्या आहेत तिकडे. हां, आज थोडासा पोहण्याला लेट झाला, सूर्योदय होत आलेला आहे, पण काही काम असतं. थंडी पण आज थोडी नॉर्मल आहे. अण्णा सध्या कामात व्यस्त आहेत. आमचे शहादेवनी कपडे काढलेले आहेत.
तरी पावणार आहे मी, तशी काय काळजी करू नको.
हां, आणि अण्णा पोहायला येणारच आहेत, हे शंभर टक्के खरं आहे. काळ्या दगडावरची पांढरी रेस आहे, तिथं काही विषय नाही.
आलो आलो आज.
हा, खाली खाली उतरून या, खाली उतरून. <clears throat> भरतला तर आनंदच होईन आता. <laughs> भरतच्या गैर हाजरीत बाळू हाय कर. अक्षय पोहतो आहे, मास्तरचा मस्तपैकी एन्जॉय सुरू आहे. आमचे शारदा कोचिंग क्लासेसचे चीफ हेड मास्तर, मेन मुख्याध्यापक मस्तपैकी एन्जॉय घेत आहेत पोहण्याचा आस्वाद.
काही नाही, एकदा पुस्तक खाली जाऊस तरी.
आणि हम्म त्याला दावा पण बांधा, सेफ्टी राहील, कारण कॅन्ड वज झपती नाही झपती शहादेवचं. <laughs> आमचं हे लहान बाळ आहे गोडस, <laughs> त्याला आम्ही पोहायचं शिकवायला आहोत.
पाण्याचा विषय नाही.
आणि असं नाही, फोटोग्राफर करता करता आमचे शहादेव मित्र हे जिल्हा परिषदचे मास्तर पण आहेत बरं का.
या साहेब.
असं समजू नका की फक्त एकच काम करतायत. हां, आणि मस्तपैकी आम्ही असेच कमीत कमी शे दीडशे पोरं इथं लहानापासून ते म्हणजे आमच्या शहादेवचं वय आता किती आहे शहादेव? तीस, आत्ता तीस वय आहे का? अठ्ठावीस वय वर्ष आहे. आणि ह्या वयात पण आम्ही पोरांना पोरींना शिकवण्याचा प्रयत्न करतो पोहण्याचा. मुली पण इथं आम्ही सात आठ दहा <laughs> म आणि आमचे गिरी साहेब हे पण, ह्यांची पण मला वाटतं आज इच्छा झालेली आहे <laughs> पोहण्याची.
पोरांना म्हणा, मुलींना काय.
आमचे आम्ही त्यांना लाडाने अण्णा म्हणतो. अण्णा एस आर पीमध्ये होते, आता रिटायर झालेले आहेत. आणि त्यांना पहिल्यापासूनच व्यायाम करण्याचा खूप छंद, आवड आहे. आणि ह्यांचंच मार्गदर्शन घेत घेत आम्ही गावातील पाडेसिंगी बऱ्हाणपूर येथील मुलं व्यायाम करण्यासाठी येत आहोत. नंतर व्यायाम केल्याच्या नंतर असं पोहत आहोत. आणि बऱ्याच दिवसांनी आमचे तिली लिली म्हणजे भरत यादव मास्तर हे पुण्याला गेले होते काही कामानिमित्त. आणि हे आले बघा आमचे शिवाजी नारायण वराट, म्हणजे शिवाजी सरचे वडील नारायण मसू वराट, हे पण आज पाहायला आलेले आहेत. टॉवेल वगैरे घेऊन, अंडर वगैरे <laughs> सगळे, म्हणजे असा फुल एन्जॉय असतो. तात्याने आता कपडे काढले आहेत.
तीन दिवसानंतर तीन दिवसानंतर आलंय.
आणि पुढे तीन दिवसानंतर पुण्याचा चांगला एन्जॉय घेऊन पी एम टीमध्ये पन्नास रुपयामध्ये दिवसभर फिरायचे हे पन्नास रुपयामध्ये पी एम टीमध्ये. आणि मस्तपैकी एन्जॉय केला आहे. सगळे गणपती बिनपती सगळे देवस्थान वगैरे सगळे आमच्या भरत यादव तीन दिवस बघून आहेत, हबप आहेत ते. आणि चांगले म्हणजे आता नाही नाही म्हणलं तर संस्थेला हे आता जॉईनिंग व्हायला लागले तर खूप व्यायाम, बॉडी फिडी मस्त टकाटक. हां, फक्त कुठं ते स्थळ असेल लवकर तर आम्हाला सांगा, <laughs> कारण आता मुलगा जिल्हा परिषदला बी ला लागायला आता आहे समजा. बघा उत्सव आला, पोरीचं नाव काढलं की पिल्लर वरूनच उडी मारायला लागला आता डायरेक्ट. बघा <laughs> डायरेक्ट आता झाडावरून उडी. ए मारलं ढप्पो, ए श्या. आ काय ढप मायला मास्तर पेक्षा जास्त ढप्पो साधला वा. <laughs> सगळे बरं. अण्णा काढा कपडे नको. बरं बरं. आमचे दुसरे अण्णा स्वपनांना काळे, फार्म हाऊसचे मालक.
मला काम करू दे आता.
बर बर बर. हे पण येणार आहेत पाहायला. आणि आमच्या भाऊनी पण कपडे काढले आहेत. नारायण मसोराट सर, सरचे वडील आपल्या, त्यांनी पण कपडे काढले आहेत आणि ते ढंपो मारायला निघाले आहेत. हा मारा भाऊ, ढंपो मारा चला. ए आयशा असं बऱ्यापैकी सगळ्यांचा आता पोहणं सुरू आहे आणि मी पण जातो आहे. कपडे वगैरे काढलेत मी पण आता आणि पोहायला जातो आहे. तरी लवकरच दुसरा व्हिडिओ घेऊन मी घेऊन येत आहे. तोपर्यंत मी पण आता उडी मारतो. अण्णा मोबाईल धरा आणि उडी मारल्याच्या नंतर एकदा हाय केल्यावर कट करा खालच्या वाटणाने.
हो ना.
चलो बाय. दुसरा व्हिडिओ घेऊन नक्कीच परत येतो मी. तोपर्यंत येतो. निघालो चला. ए, बाजूला रे.
ये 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 काकाला घेतो तुला खाली.
ओय!
ए, तात्या.
आणि अशा प्रकारे मला पोहायला येतं बरं का. हा.
आणि अशा प्रकारे आम्हाला बुडीता बी येते.
ही असती दंगा मस्ती आमची. एक प्रकारे बुडवणं एन्जॉय मस्त पैकी. शॅम्पू फिम्पू लगा के. एहे!
क्या बोलती पब्लिक?
ओ, क्या बोलते पब्लिक?
एवढं का माणूस आहे.
व्हिडिओ मजा आली पाहिजे बघायला.
तात्या थांब.
ए, मारा ढप्पू.
हा ये.
ये बघा थांबतो. बाप रे, काय पाणी उडालं बाबा.
बाबा.
गा, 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 गा. अरे हे मोसम पडलेले आम्ही वाट भेटतो तोपर्यंत चलो बाय. अण्णा कट करून टाका आता.